नागरी भागात वैद्यकीय सेवा भक्कम करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने महापालिका क्षेत्रात आरोग्यवर्धिनी केंद्र उभारण्याचा निर्णय घेतलाय. नाशिक महापालिकेला 15व्या वित्त आयोगातून 106 आरोग्य उपकेंद्रे अर्थात आरोग्यवर्धिनी केंद्रे उभारण्यासाठी 65 कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. मात्र यापैकी आतापर्यंत केवळ एकच आरोग्यवर्धिनी केंद्र सुरू झालंय. आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी मागील मेमध्ये महापालिकेत या आरोग्यवर्धिनी केंद्राचा आढावा घेतला. त्यावेळी अंबड येथे केवळ एकच आरोग्यवर्धिनी केंद्र सुरू झाल्याचे सांगण्यात आले होते. त्यानंतर 6 महिन्यांमध्येही सुरू असलेल्या आरोग्य केंद्रांची संख्या तेवढीच राहिली. तसेच हा निधी वेळेत खर्च न झाल्यास परत जाण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. महापालिकेने 106 आरोग्यवर्धिनी केंद्रांपैकी 92 केंद्रांना प्रशासकीय मान्यता दिल्या असून 30 उपकेंद्रांसाठी टेंडर प्रक्रिया राबवली आहे. परंतु प्रभाग क्रमांक 31 मधील पाथर्डी फाटा परिसरातील एका मनपाच्या तयार इमारतीत हे आरोग्यवर्धिनी केंद्र सुरू करण्याचा घाट मनपा सिडको विभागीय आयुक्त डॉक्टर मयूर पाटील यांनी घातला. परंतु या ठिकाणी सध्या सुरू असलेल्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या विरंगुळा केंद्रामध्ये हे आरोग्यवर्धिनी होऊ नये यासाठी स्थानिक नागरिकांनी विरोध केला.
सगळं ठीक आहे, मी सगळं मंजूर करून देतो, परंतु हे काही पालिका उगाच बनवते असं नाही, केंद्र शासनाचं आहे त्याच्यामुळे ते आहे.
हो हो हो.
आपल्याला ते आणि दुसरी गोष्ट, मागचा जो हॉल आहे ना त्याचा आपण प्रपोजल पाठवू, तो मग शासना जसं म्हणतंय विरंगुळा केंद्र, मग तो आपण हँडओव्हर करून त्याचा स्पेसिफिक आपल्याला बनवता येईल.
आता
आणि राहिली गोष्ट, बंदिस्त एक रूम राहील आणि या पुढचं ओपन स्पेस मोकळं राहणारच आहे ज्येष्ठ नागरिकांना.
सरजी सरजी, पण त्याच ज्येष्ठ नागरिकांनी कुठं न्यायची सांगा.
आणि दुसरी मोकळी जागा ही इथे राहीलच त्यांना दुसरं काही राहिलं ना.
ओपन पेस आहे साहेब, आता ऐका.
आधी कसं आहे सुद्धा एक सांगतो, 22 सिडकोत मंजूर आहे, म्हणजे एका प्रभागात 4 जवळपास येत आहे आपल्या तिथे, ते एका प्रभागात 4 म्हटलं हा ते नॉर्म्स.
हां, पण मग ते ऐका ना, मी म्हणत नाही ना, ओपन पेस आहे ना साहेब.
Bureau report, Rashtra Sahyadri news, Nashik.